तर नमस्कार मंडळी, आज मुलांसाठी मी बनवते तवा पिझ्झा. तर काय आहे ना मंडळी, मी चालले माझ्या सासरी म्हणजेच गावाला नगरला. तर मुलं मला म्हणतात आज तू जाण्याआधी आम्हाला पिझ्झा बनवून दे. तर म्हटलं चला आज त्यांच्यासाठी पिझ्झा बनवूया. तर ना लॉकडाऊनच्या काळात माझी वहिनी ऑफ झाली आणि मुलांची जबाबदारी माझ्या आईवर आली. मग माझ्या आईच्या पाठीशी ना खंबीरपणे उभं राहायला कोणीच नव्हतं. मग मी माझ्या आईला ना माझ्या बाजूला रूम घेऊन दिला आणि आम्ही दोघी मिळून मुलांची जबाबदारी आणि त्यांच्या आवडीनिवडी बघत असतो. तर ना मुलांची मुलांना माझी झाली आहे सवय. तर त्यांना वाटतं आतून आम्हाला सोडून कुठेच जाऊ नये. पण काय करणार, एकीकडे मुलांचं प्रेम आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या आणि दुसरीकडे सासरचं कर्तव्य. त्या दोघांमध्ये माझं मन मात्र अडकून गेलं आहे. पण काय करणार, हे कोडं मलाच सोडवायचं आहे. मग मी मुलांना जवळ घेतलं, प्रेमाने समजावून सांगितलं की मी चार दिवसात रिटर्न येणार आहे आणि मुलं खुश झाली. मग मी त्यांना पिझ्झा दिला, आम्ही पिझ्झा खाल्ला आणि अशी आम्ही केली पिझ्झा पार्टी. तर चला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय. तर नमस्कार मंडळी, आज मुलांसाठी मी बनवते तवा पिझ्झा. तर काय आहे ना मंडळी, मी चालले माझ्या सासरी म्हणजेच गावाला नगरला. तर मुलं मला म्हणतात आज तू जाण्याआधी आम्हाला पिझ्झा बनवून दे. तर म्हटलं चला आज त्यांच्यासाठी पिझ्झा बनवूया. तर ना लॉकडाऊनच्या काळात माझी वहिनी ऑफ झाली आणि मुलांची जबाबदारी माझ्या आईवर आली. मग माझ्या आईच्या पाठीशी ना खंबीरपणे उभं राहायला कोणीच नव्हतं. मग मी माझ्या आईला ना माझ्या बाजूला रूम घेऊन दिला आणि आम्ही दोघी मिळून मुलांची जबाबदारी आणि त्यांच्या आवडीनिवडी बघत असतो. तर ना मुलांची मुलांना माझी झाली आहे सवय. तर त्यांना वाटतं आतून आम्हाला सोडून कुठेच जाऊ नये. पण काय करणार, एकीकडे मुलांचं प्रेम आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या आणि दुसरीकडे सासरचं कर्तव्य. त्या दोघांमध्ये माझं मन मात्र अडकून गेलं आहे. पण काय करणार, हे कोडं मलाच सोडवायचं आहे. मग मी मुलांना जवळ घेतलं, प्रेमाने समजावून सांगितलं की मी चार दिवसात रिटर्न येणार आहे आणि मुलं खुश झाली. मग मी त्यांना पिझ्झा दिला, आम्ही पिझ्झा खाल्ला आणि अशी आम्ही केली पिझ्झा पार्टी. तर चला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय. तर नमस्कार मंडळी, आज मुलांसाठी मी बनवते तवा पिझ्झा. तर काय आहे ना मंडळी, मी चालले माझ्या सासरी म्हणजेच गावाला नगरला. तर मुलं मला म्हणतात आज तू जाण्याआधी आम्हाला पिझ्झा बनवून दे. तर म्हटलं चला आज त्यांच्यासाठी पिझ्झा बनवूया. तर ना लॉकडाऊनच्या काळात माझी वहिनी ऑफ झाली आणि मुलांची जबाबदारी माझ्या आईवर आली. मग माझ्या आईच्या पाठीशी ना खंबीरपणे उभं राहायला कोणीच नव्हतं. मग मी माझ्या आईला ना माझ्या बाजूला रूम घेऊन दिला आणि आम्ही दोघी मिळून मुलांची जबाबदारी आणि त्यांच्या आवडीनिवडी बघत असतो. तर ना मुलांची मुलांना माझी झाली आहे सवय. तर त्यांना वाटतं आतून आम्हाला सोडून कुठेच जाऊ नये. पण काय करणार, एकीकडे मुलांचं प्रेम आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या आणि दुसरीकडे सासरचं कर्तव्य. त्या दोघांमध्ये माझं मन मात्र अडकून गेलं आहे. पण काय करणार, हे कोडं मलाच सोडवायचं आहे. मग मी मुलांना जवळ घेतलं, प्रेमाने समजावून सांगितलं की मी चार दिवसात रिटर्न येणार आहे आणि मुलं खुश झाली. मग मी त्यांना पिझ्झा दिला, आम्ही पिझ्झा खाल्ला आणि अशी आम्ही केली पिझ्झा पार्टी. तर चला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.